नमस्कार, मी कृष्णा कुंडलिक गोरे, राहणार धारवडी. माझी ही डाळिंबाची 4 वर्षाची बाग आहे. 1 एकर बाग आहे, 15 बाय 10वर लागवड आहे आणि 300 झाडं आहेत. मी 8 वर्षापासून शेती करतो आहे. हा डाळिंबाचा बाग आम्ही तिसऱ्या वर्षी धरलेला आहे. आजूबाजूच्या शेतकऱ्याच्या अनुभवावरून सांगण्यावरून असे माहिती मिळाली होती की डाळिंबाच्या झाडाला जे होल पडतात, भुसा पडतो, ते पिन होल बोरर असते. त्यामुळे झाडं पिवळे पडून झाडाच्या आतल्या शिरा ब्लॉकेज होऊन झाडाला पिवळसरपणा येऊन झाड निकामी होते, झाड हळूहळू पिवळे पडून जळून जाते. तर चर्चेतनं विषय असा पुढं आला की आमोशेला खोड धुवून घ्यावे. आमोशाला आम्ही हे फवारा दिला होता, तर याने असे जाणवले की झाडाचा भुसा पडणं थांबलेला आहे आणि आता काही राहिलेलं नाही आहे आणि झाडं चांगले व्हायला लागले हिरवेगार आणि काळोखी दाखवायला लागली, मर वगैरे थांबलेली आहे, भुसा येत नाही आणि सेटिंग वगैरे चांगली दिसू राहिली, फळगळ थांबलेली आहे.